Jalindar Ghare. आज जर का पाहिलं तर मी सातारा जिल्ह्यामध्ये Khatav या गावामध्ये आणि खटावमध्ये ह्याच्यासाठी आलोय की आपण सनेज कंपनीबरोबर काम करतो. सनेजचं सेंद्रिय ॲग्रो किट आहे आणि आपल्याबरोबर विठ्ठल चव्हाण सर आहेत, खटावमधलेच आहेत आणि गेल्या तीन महिन्यापूर्वी त्यांनी ते वापरलेले आहे, त्यांचं बटाट्याच्या शेतीसाठी ते वापरलेले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की बाबा त्यांना काय बेनिफिट झालेलं आहे. तर चव्हाण सर आहेत. सर, आपण हे जे किट वापरलेले आहे किंवा जे आपण बटाट्याची लागवड केलेली आहे ती किती महिन्यापूर्वी केलेली आणि कशा पद्धतीने तुम्ही वापरलं?
जून महिन्यात लागवड केली. सनीच्या प्रोडक्शनप्रमाणे आम्ही ते औषधात बुडवून लावलं, त्यामुळे शंभर टक्के उगवण शक्ती झालेली आहे. कुठलाही बटाटा बाद झालेला नाही उगवण्याच्या वेळेस. आणि त्यानंतर औषध सोडल्यानंतर त्या झाडाला मजबूतीपणा आला, झाडाची पानं जाड अशी वाटली आणि झाडाला फळाची बी संख्या जरा जास्त प्रमाणात वाटते, नेहमीपेक्षा जास्त वाटते.
बरोबर, जास्त प्रमाणात आहे. सर, एक दोन मिनिटात फळं दाखवता का?
ही बघा, ही बटाट्याची संख्या पाच सहा बटाट्याची संख्या आहे आणि क्वालिटी जरा बटाट्याची व्यवस्थित वाटते नेहमीपेक्षा.
ग्रेट, छान. तर मला काय म्हणायचं की बाबा तुम्ही आता जे तीन महिने झालं कंटिन्यू सनेजचे प्रोडक्ट वापरताय ॲग्रोचे, त्याच्यापासून पीक चांगलं आहे, प्लस उत्पादन पण वाढणार आहे, राईट आहे?
हो, हो, पीक चांगलं आहे, वाढणार आहे. राईट
बरं, हे किट घेतल्यामुळे तुम्ही समाधानी आहात का?
आहे, समाधानी आहे शंभर टक्के.
शंभर टक्के. आणि जर का हे किट आपल्याला जर का मार्केटमध्ये चार लोकांना सजेस्ट करायचं असेल किंवा आपले शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल की बाबा ह्या किट संदर्भात?
तेच नाही, किट वापरल्यानंतर हे प्रत्यक्ष येऊन पीक पीक बघून जाणे किंवा पिकाची क्वालिटी चांगली आहे, झाडाला मजबूतपणा आहे, झाड तेजीत आहे आणि कुठल्याही रोगाला बळी पडलेलं नाही.
इकडे बघ. बरं, तुम्ही ह्या किटसाठी रासायनिक खतं वापरली कुठली?
रासायनिक खतं रासायनिक कमी प्रमाणात लागणीच्या वेळेसच फक्त वापर, हां सत्तर टक्के
नाही, हा, म्हणजे सत्तर टक्के सेंद्रिय खतं वापरलेली आहेत आणि तीस टक्के आपण रासायनिक वापरलेली आहेत.
रासायनिक लागवडीच्या वेळेस फक्त रासायनिक तीस टक्के वापरलेले आहे.
बर बर, आपण जे सेंद्रिय खतांचं जे वापरतोय किंवा आज वापरतोय म्हणजे लोकांच्या आरोग्यावरती पण चांगला परिणाम होणार आहे, लोकांना सेंद्रिय जाणार आहे, प्लस आपले शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल की हे वापरलं पाहिजे का नाही?
हो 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 बरोबर. हां, आणि वापरलं पाहिजे आणि त्याच्यापासून क्वालिटी चांगली येते, झाड मजबूत येते आणि उत्पन्नात वाढ होते आणि औषधाचा खर्च कमी प्रमाणात येतोय आपल्याला, त्याच्यासाठी हे वापरणं गरजेचं आहे.
बरोबर, Thank you. तुम्ही तुमचा अनमोल वेळ दिला त्याच्याबद्दल मी धन्यवाद देतो.
धन्यवाद.
Thank you.